आपल्या पक्षाला चांगला या प्रमाणात सकाळी नऊ पासून आम्ही आमचे उमेदवार ईश्वर साहेबांनी लालू दादा कोयलावार आणि माझी आई मनोरमा मस्तावार त्यांच्या प्रचारात आम्ही प्रबोध येरामध्ये नवलच्या बसून डोर टू डोर मी प्रचार जे केलेलं आहोत या लोकांमध्ये फार उच्च प्रतिसाद काँग्रेस पक्षाला मतदान करण्यासाठी मला आढळून आला आहे गोष्ट आहे ते केशमवर परिवार आणि कोयलावर परिवार आ, हे दोन सदस्य मागच्या वेळेस देखील ते प्रतिनिधित्व केलेले आहेत या लोकांनी यांना मतदान करून नगरसेवक केलेले आहेत त्यामुळं हे सतत या भागातील लोकांशी संपर्क राहतात त्यांच्या माध्यमात उमेदनाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या माध्यमातून आडी अडचणी चुक सतत येत राहतात त्यामुळं ह्या भागातील सर्व जातील लोक लोक युवक आणि ज्येष्ठ लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे त्यांच्याकडनं आम्हाला उत्सव सांगायचं त्याची तुम्ही टेन्शन घेऊ नका आम्ही तुमच्यासोबत आहोत आम्ही तुम्हाला प्रचंड मताने निवडून देऊ आणि नगरस्मधाने देखील प्रचंड मताने इंजिड आमच्या भागातील देऊ असा उत्साह या भागातील लोकांमध्ये आहे विविध त्यांचे काही प्रश्न आहेत आम्ही ऐकून घेतलो त्यांचे प्रश्न आम्ही जनता जनार्दन आम्हाला नगरपालिकेमध्ये निवडणूक जिंकून पाठवली निश्चितच आम्ही त्यांना त्यांचे जे समस्या आहेत त्यांनी जागेवर येऊन त्यांचा समस्या सोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे त्यांना आम्ही शब्द त्यामुळं हा आम्हाला क्रमांक तेरामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता